यवतमाळमध्ये वाळू घोटाळा, जिल्हा खनिज अधिकाऱ्यावर गंभीर आरोप. Yavatmal जिल्ह्यात वाळू उत्खनन व विक्रीत मोठ्या घोटाळ्याचा पर्दाफाश झाला आहे. जिल्हा खनिज अधिकारी संजय जोशी यांनी नियमांना डावलत वाळू ठेकेदारांशी संगनमत करून वाळू घाटांच्या लिलावात मोठ्या प्रमाणावर अनियमितता केल्याचे गंभीर आरोप त्यांच्यावर करण्यात येत आहेत. या प्रकारामुळे शासनाला कोट्यावधी रुपयांचा महसुली तोटा झाल्याचा दावा केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही तहसीलांमध्ये वाळू घाटांचे लिलाव अत्यंत कमी दरात करण्यात आले, तर प्रत्यक्ष बाजारभाव यापेक्षा कितीतरी पटीने अधिक होता. ज्या ठिकाणी शासनाला अंदाजे दोन ते तीन कोटी रुपयांचे उत्पन्न मिळू शकले असते, त्या ठिकाणी अवघ्या काही लाख रुपयांतच लिलाव उरकण्यात आल्याचा आरोप आहे. शासकीय दरांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून पसंतीच्या ठेकेदारांना फायदा करून देण्यात आल्याचेही सांगितले जात आहे. अनेक ठिकाणी योग्य प्रक्रिया व पारदर्शकता न पाळता वाळू उत्खननास परवानगी देण्यात आली, त्यामुळे अवैध उत्खननाला प्रोत्साहन मिळाल्याचा आरोप होत आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे जिल्ह्यात तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. सामाजिक संघटना व जागरूक नागरिकांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली आहे. वेळेत कारवाई झाली नाही तर शासनाच्या महसुलाचे आणखी मोठे नुकसान होईल, अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार या संदर्भातील तक्रारी शासन स्तरावर पोहोचल्या असून खाणकाम विभागाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आता या गंभीर प्रकरणात राज्य सरकार दोषींविरुद्ध कोणती ठोस पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बातमीदार वासिक शेख, मुख्य संपादक, Lok Vidhan News, Yavatmal.